नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर कसे आहात तुम्ही सर्वजण? I hope सगळे एकदम छान असतील, मजेत असतील, आनंदात असतील. तर संध्याकाळचे पाच साडेपाच वाजलेले आहेत आणि बघा बाहेर किती छान वातावरण आहे, एकदम मस्त असं छान वाटायला लागलं आहे. म्हणून मी मागचा दरवाजा वगैरे उघडला आणि चहा ठेवला सर्वात आधी. दुपारी थोडा वेळ झोप काढली होती कारण अंग थोडंसं पेन होत होतं मला, त्यामुळे मग थोडा वेळ आराम केला. त्यानंतर उठल्यानंतर चहा वगैरे ठेवला. आता मुलांना शाळेला सुट्ट्या लागलेल्या आहेत, त्यामुळे थोडंसं रुटीनमध्ये चेंज झालेलं आहे. जेव्हा मुलांच्या शाळा सुरू असतात तेव्हा शाळा, ट्युशन एक रुटीन असतं आणि त्यामध्येच आपण अडकून जातो. पण मुलांना सुट्ट्या लागल्यानंतर आपणसुद्धा काही प्रमाणात थोडेसे रिलॅक्स होतो. माझंही तसंच झालेलं आहे. ब्युटी पेजंटनंतर थोडासा थकवासुद्धा आला होता, तर मी आराम केला, त्यामुळे कोणतेच व्हिडिओ येऊ शकले नाही. म्हटलं डेली रुटीनचे व्हिडिओ पुन्हा स्टार्ट करूयात. तर म्हणून मी काल चहा वगैरे ठेवला आणि त्यानंतर म्हटलं आपलं नेहमीप्रमाणे व्हिडिओ शूट करायला सुरुवात करूया, कारण पुन्हा रुटीनमध्ये येणं हे तर खूपच महत्त्वाचं असतं. ॲक्च्युली कसं असतं ना, आपण जेव्हा रुटीनच्या बाहेर जाऊन कोणतंही काम करतो तेव्हा आपलं कम्फर्ट कुठेतरी मिस होत असतं आणि पुन्हा रुटीनमध्ये आल्यावर मला तर खूप आवडतं की माझ्या रुटीनमध्ये राहायला. तर माझं जे रोजचं रुटीन आहे ते आता बऱ्यापैकी रिलॅक्स असणार आहे, कारण माऊला शाळेला सुट्टी लागलेली आहे आणि खुश तर ती एवढी आहे की विचारूच नका. दिवसभर तिचे फ्रेंड्स आणि ती मस्ती करत असतात, खेळत असतात. फक्त मी तिला सांगितलं की दुपारचं बाहेर जाऊ नको कारण खूप ऊन असतं, त्यामुळे घरातच खेळत जा. तर मी तिला बेडरूममध्ये ए सी लावून दिला की ती आपलं टी व्ही बघत बसते, मूवीज वगैरे बघत बसतात एकत्र. तर माझा चहा रेडी झालेला आहे आणि मी माझा मस्तपैकी चहा एन्जॉय करते. तर मला पण खूप छान वाटतंय, भरपूर दिवसानंतर आज डेली व्लॉग मला शूट करायला मिळतोय आणि मला माझं व्लॉग शूट करायचं काम खूप आवडतं, त्यामुळे मला असं वाटतं की मी तुमच्याशी कनेक्टेड आहे आणि आपली जी फॅमिली आहे ती पण आता छानपैकी ग्रो होते, तर टचवूड अशीच ग्रो होऊ दे. तर चहा वगैरे घेतला आणि त्यानंतर म्हटलं जरा बाहेर फेरफटका मारावा, कारण मला संध्याकाळी साडेपाच सहा ही वेळ खूप आवडते आणि रोज ही वेळ माझी योगा क्लासची वेळ असते, त्यामुळे मला असं बाहेर फिरता वगैरे येत नाही. तर आज मी संडे असल्यामुळे योगा क्लासला सुट्टी होती आम्हाला, तर म्हटलं चला थोडंसं बाहेर मागे राऊंड मारूया. आणि मला खूप छान वाटतं की आमच्या मागच्या म्हणजे अंगणामध्ये आम्हाला फिरण्यासाठी जागा वगैरे आहे, कारण शहरामध्ये एवढी जागा कधी मिळत नाही. सगळेजण बंदिस्त फ्लॅटमध्ये अडकलेले असतात, पण I am lucky enough की आम्हाला खरंच असं घर मिळालेलं आहे की मागे आम्हाला छानपैकी अशी जागा मिळालेली आहे की आम्ही तिथे वॉक करू शकतो. रात्री जेवणानंतरसुद्धा मी थोडासा मागे वॉक करते आणि खूप छान वाटतं. कानामध्ये हेडफोन लावायचे आणि मग त्यानंतर मस्तपैकी बाहेर एक फेरफटका मारायचा. त्यामुळे असं होतं ना की आपण नेचरशी कनेक्टेड राहतो, म्हणजे आपण म्हणतात ना की जे लोक डिप्रेशनमध्ये वगैरे असतात किंवा एन्झायटीमध्ये असतात त्यांनी नेच नेचरशी कनेक्टेड राहायला पाहिजे. तर अशा प्रकारे जेव्हा आपण बाहेर नेचरबरोबर कनेक्टेड होतो किंवा वॉक वगैरे करतो तेव्हा आपल्या तब्येतीसाठी म्हणजे मेंटली आणि फिजिकली दोन्ही गोष्टींनी ही खूप चांगली गोष्ट आहे. तर आल्यावर म्हटलं चला बत्तीचा टाईम झालेला आहे, तर पहिले दिवाबत्ती करून घेऊया, कारण दिवाबत्ती केल्यानंतर माझं मेडिटेशन आणि सेवासुद्धा असते. शक्यतो मी विचार करते नेहमी की मी सकाळी करेन, पण सकाळी माझी कामाची एवढी गडबड असते की सकाळी माझ्याकडून कोणतीच सेवा होत नाही. संध्याकाळी थोडा कामांचा लोड कमी असतो, त्यामुळे संध्याकाळी शांतपणे सेवा करता येते. आणि सेवा करताना जर आपल्या डोक्यामध्ये अशी कामं आहेत किंवा हे बनवायचे ते बनवायचे असे विचार आले ना तर आपण शांततेने सेवा नाही करू शकत. म्हणून मी संध्याकाळची वेळ म्हणजे बत्तीची वेळ ही परफेक्ट मानते माझी सेवा करण्यासाठी. तर बघा आता माझी दिवाबत्ती करून झालेली आहे. आता मला फक्त तुळशीला वगैरे दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची, तर ते कामसुद्धा मी लगेच करून घेते. त्यानंतर मला सेवा करायची.
तर दिवाबत्ती करून झालेली आहे आणि माझी कामं म्हणजे कामं तर चालूच असतात, पण पाणी वगैरे भरून झालेलं आहे, मशीन लावून झालेली आहे. आणि तुम्हाला थोडासा आवाज येईल कारण मुलांना शाळेला सुट्ट्या लागल्यात, त्यामुळे माऊचे सगळे फ्रेंड्स बेडरूममध्ये मूवी बघतायत. लहान मुलांचा कोणता मूवी लावला आहे तिने आणि ते सगळेजण मिळून मूवी बघतायत, तर त्यामुळे थोडासा आवाज येतोय. तर कामं तर माझी आटोपलेली आहेत आणि आता फक्त देवाची सेवा जी माझी रोजची सेवा असते ती करायची बाकी आहे, तेवढी मी आता करून घेणार आहे. मग पुन्हा तुमच्याशी बोलायला येते, कारण मला तुमच्याशी खूप खूप गप्पा मारायच्या आहेत कॉन्से कॉन्टेस्टबद्दल की ब्युटी पेजंटबद्दल, की कसा झाला ब्युटी पेजंट, कशी मजा आली काय. तसं मी तुमच्याशी व्हिडिओ शेअर केले, ते व्हिडिओ तुम्ही बघितले असतील आणि तुम्ही मला छान छान कमेंटसुद्धा केले, त्याबद्दल खूप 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 सारे धन्यवाद आणि तुम्हाला सर्वांना. आणि हा माझा फर्स्ट ब्युटी पेजंट होता, तर इतका सुंदर अनुभव होता ह्या ब्युटी पेजंटचा. I hope की पुढे पण अशा संधी चालून आल्या तर मी नक्की यामध्ये भाग घेणार आहे. तर मी आता पटकन सेवा करून घेते, मग तुमच्याशी बोलायला येते पुन्हा एकदा.
माझ्या रुटीनमधला रोजचा भाग असतो ही सेवा करणं. यातली सर्वात प महत्त्वाची पहिली सेवा असते ती म्हणजे स्वामींचा एक माळ जप करणं. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असा हा जो मंत्र आहे तो रोज एक माळ मी करते. हे तुम्ही करायला सुरुवात करा आणि मग तुम्हाला स्वतःलाच जाणवेल की तुमच्या आयुष्यामध्ये काय बदल होतात ते, कारण साक्षात महाराज आपल्या पाठीशी उभे राहतात. कारण महाराजांना त्यांचं नाम जपलेलं खूप आवडतं. महाराज म्हणतो जो माझं नाम जपतो त्याला मी जपतो. तर अशा प्रकारे ही सेवा खूप महत्त्वाची असते, त्यामुळे जर तुम्ही आत्तापर्यंत करायला सुरुवात नसेल केली तर नक्की करा. तर सेवा करून झाल्यानंतर आपली रोजची कामं करायला मी पुन्हा सुरुवात केली. इस्त्रीचे कपडे भरपूर पडलेले होते, गेले काही दिवस मला वेळ देता येत नव्हता घरी, त्यामुळे घरातली कामं खूप पडलेली होती.
तर हळूहळू मी करण्याचा प्रयत्न करत होते. सुकलेल्या कपड्यांच्या घड्या करण्यामध्ये सुद्धा मॅनेजमेंट वापरावं लागतं, कारण काही कपडे जे आहेत ते इस्त्रीला द्यायचे असतात, काही कपाटामध्ये ठेवायचे असतात, काही माऊच्या कपाटामध्ये, काही माझ्या कपाटामध्ये. तर अशा प्रकारे सगळे कपडे वेगवेगळ्या कपाटांमध्ये क्लासिफाय करून ठेवावे लागतात, त्यामुळे त्याच्यामध्ये सुद्धा माझा बराच वेळ जातो. तर हे सगळे जे कपडे आहेत ते आता इस्त्रीला देण्यासाठी मला बाहेर जावं लागणार आहे. पण त्याआधी घरात काय पसारा आहे तो पहिले आटोपून घेते, कारण एकदा बाहेर गेले की बाहेर मग कोणी ना कोणी भेटतं, नाहीतर काही ना काही कामांची लाईन लागत जाते आणि बाहेर गेल्यावर सुद्धा उशीरच होतो. तर माऊ तिच्या मैत्रिणींबरोबर इथे बसलेली होती. बघा तिने किती पसारा करून ठेवला आहे, पूर्ण बेडवर अक्षरशः गाणी लावून ही लोकं नाचत होती, त्यामुळे मग इतका पसारा झाला आहे. तर आता हे जे कपडे ते सर्व मला आवरावं लागणार आहे. ती तर गेली बाहेर खेळायला निघून आणि तिला सांगितलं की ती आवरणारसुद्धा नाही, कारण शेवटी लहान मुलं थोडीफार मस्ती तर करणारच आहे. तर मी आता बेड वगैरे क्लीन करून घेते, सगळं आवरून वगैरे घेते पसारा व त्यानंतर पाणीसुद्धा भरायचं आहे. तर अशा प्रकारे माझी कामांची लाईन लागून जाते आणि मग बाहेर जायची कामं असतात ना ती नेहमी उशीर होऊन जातो मला. त्यानंतर मला तुमच्याशी सुद्धा माझे ब्युटी पेजंटच्या अनुभवाबद्दल बोलायचं आहे आणि क्वीन झाल्यानंतर मला कसं वाटतंय त्या भावनासुद्धा मला तुमच्याशी शेअर करायच्या आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही जाऊ नका. तर बघा माझा आवरून झालेला आहे बेडरूम आणि बेडरूम आवरता आवरता जी माझी वाट लागली ते काही विचारू नका. अजून तर मला कपाटसुद्धा आवरायचे आहेत आणि नाशिकलासुद्धा जायचं आहे. तर माऊचा बड्डे म्हणून मी थांबली आहे. माऊचा बड्डे झाल्यावर आम्ही नाशिकला जाणार आहोत.
हे मैत्रिणींनो, माझी सगळी कामं आटोपलेली आहेत आणि मी थोडासा वेळ काढला आहे तुमच्याशी बोलण्यासाठी. तर आज मी केस धुतले. माझे केस आहे ना, मी जेव्हा स्ट्रेट केले होते त्याच्यानंतर धुतलेच नव्हते आणि डायरेक्टली आज धुतले. तर माझे केस पुन्हा पहिल्यासारखे कर्ल्स झालेले आहेत. बघा वरती थोडेसे स्ट्रेट आहेत माझे केस, पण इथे खाली एकदम असे कर्ल्स आहेत आणि मला ॲक्च्युली आवडतात वरती स्ट्रेट आणि खाली कर्ल्स, पण थोडेसे म्हणतात ना स्ट्रेटनिंगमुळे थोडेसे डॅमेज तर होतातच. तर मला असं वाटतंय मला ना हेअर स्पा करावं लागेल. मे बी मी सलॉनमध्ये जाऊन करेल, नाहीतर मग नाहीतर शैलाला सांगेल तू घरी येऊन मला हेअर स्पा करून दे. पण त्यासाठी मला आधी हेअर स्पाची क्रीम आणावी लागेल. तिने मला सांगितलं होतं लॉरियलची क्रीम आण हेअर स्पाची, त्याच्याने हे जे खाली जे डॅमेज वगैरे असतात ना आपले केस ते रिपेअर होतात आणि थोडीशी स्ट्रेंथ मिळते केसांना. तर मला असं वाटतं मला तसं काहीतरी करावं लागणार आहे, कारण शोसाठी कॉन्टेस्टसाठी मी केस स्ट्रेट केले होते. तुम्हाला मी दाखवलं मागच्या व्हिडिओमध्ये की मी शैलाकडून कशा प्रकारे केस स्ट्रेट करून घेतले, तर खरंच खूप छान दिसत होते स्ट्रेट केस. आता मला सगळे बोलतात की तू कायमची स्ट्रेटनिंगच करून घे, तुला सूट होता स्ट्रेट केस, पण कायमची करायला कायमचं करायला पण काही हरकत नाही आहे, पण मला माझे हे कर्ल्स पण आवडतात, त्यामुळे असं वाटतं की मग मी स्ट्रेट केले की मग मला हे कर्ल्स कधीच मिळणार नाही पुन्हा, मग मला ते मशीनने कर्ल्स करावे लागतील, म्हणून मग मी थोडीशी थांबली आहे. म्हटलं बघू पुढे मागे. खरं तर एक स्ट्रेटनिंगमुळे ना एक प्रोफेशनल लुक येतो आपल्याला की आपण कोणत्याही शूटसाठी रेडी असतो. आता ह्या केसांमध्ये मी कोणतं शूट करू शकत नाही, हा मी व्लॉग्स तर करतेच रोज ह्याच केसांमध्ये, पण जर असं प्रोफेशनल शूट करायचं असेल ना तर हेअर स्ट्रेटनिंग मला करावीच लागणार आहे. तर बघूया पुढे जाऊन कदाचित तसं होऊ शकतं की मी कायमस्वरूपी केस स्ट्रेट करून घेईल, म्हणजे बॉटॉक्स ट्रीटमेंट वगैरे असं काहीतरी करून.
तर तुम्ही सगळ्यांनी माझा जो मागचा व्हिडिओ आहे तो सगळ्यांनी बघितला आणि मला बेस्ट विशेष पण दिले सर्वांनी, त्याबद्दल खूप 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 धन्यवाद तुमचं सर्वांचे. तर मला तुमच्याशी काही गोष्टी शेअर करायच्या होत्या की माझा एक्सपिरियन्स कसा होता. तर हे जे ब्युटी पेजंट होतं हे beauty pageant A R Ventures नावाची जी कंपनी आहे, वेल नोन ब्रँड आहे त्यांचा, तर त्यांनी हे जे हा जो शो आहे तो ऑर्गनाईज केला होता. आणि आम आम्हा सर्व मुलींना, म्हणजे जेवढ्या मुली होत्या, त्यानंतर लेडीज होत्या लग्न झालेल्या वगैरे, सर्वांना ही अपॉर्च्युनिटी त्यांनी उपलब्ध करून दिली. त्याबद्दल सर्वात आधी मी ए आर व्हेंचर्सचे खूप खूप थॅ थँकफुल आहे, thank you बोलते त्यांना की त्यांनी ही अपॉर्च्युनिटी आपल्या लेडीजला ओपन करून दिली आहे. कारण आपण बायकांना घरातच अडकून राहतो आणि आपण कुठेतरी आपलं विश्व म्हणजे हे घरच असं होऊन जातं आपल्याला. पण मला असं वाटतं की या घराच्या बाहेरसुद्धा एक जग आहे आणि आपल्यासाठी भरपूर अपॉर्च्युनिटीज आहेत बाहेर. फक्त तुमच्यामध्ये मेहनत करण्याची एक जिद्द असली पाहिजे आणि तुमचं काहीतरी एक एम असलं पाहिजे, गोल असलं पाहिजे लाईफकडून की मला हे बनायचं आहे किंवा ते बनायचं आहे. की म्हणजे असं असतं ना की <clears throat> तुम्हाला जर करिअर करायचं असेल, मग कोणत्याही फील्डमध्ये करायचं असेल तर त्यासाठी तुम्ही वयाचं बंधन नसतं, तुम्ही कोणत्याही इज वयामध्ये सुरुवात करू शकता. It's never too late. तर मला असं वाटतं की आपण स्वतः स्वतःमध्ये काय कलागुण आहेत, काय क्वालिटीज आहेत ते ओळखून आपण त्या कलागुणांना आपण स्वतःच वाव दिला पाहिजे. कारण we have to make efforts for our self. कोणी दुसरं येऊन आपल्यासाठी एफर्ट करणार नाही आहे, आपल्या लाईफसाठी आपल्या स्वतःलाच एफर्ट करावे लागतात. मग मला असं वाटतं की माझ्या ज्या मैत्रिणी आहेत ज्यांना असे ब्युटी पेजंट आवडतात किंवा काहीतरी करायची इच्छा आहे, त्यांनी नक्कीच या फील्डमध्ये येऊ शकता. आणि मला खरंच खूप छान अनुभव आला, कारण मोस्ट ऑफ तिकडे सगळ्या लेडीज होत्या आणि ज्या मॅमची ही कंपनी आहे, फाउंडर आहेत ए आर व्हेंचर्सच्या, त्या आहेत अनुजा मॅम. तर त्यासुद्धा खूप हेल्पफुल आहेत आणि खूप मोटिवेट करतात स्त्रियांना पुढे येण्यासाठी. आणि तुमचे जे म्हणजे बोलतात ना छुपे कलागुण असतात तुमच्यामध्ये, जे ॲक्टिव्हिटीज असतात तुमच्यामध्ये, जे टॅलेंट असतो, तर त्यांचं म्हणणं असं आहे की let's enhance that talent. तर त्यासाठी त्यांना खूप म्हणजे मी थँकफुल करते की त्यांच्यामुळे आम्हाला हा प्लॅटफॉर्म मिळाला की आम्ही आमचं टॅलेंट दाखवू शकतो किंवा आमच्यामध्ये काय कलागुण आहे ते दाखवू शकतो. तर हे जे कॉन्टेस्ट होतं याच्यामध्ये टोटल तीन राऊंड असतात. फर्स्ट राऊंडला इंडियन अटायर असतो, इंडियन वेअर करून वॉक वगैरे करायचं असतं. सेकंड राऊंडला वेस्टर्न आउटफिट असतो आणि थर्ड जो राऊंड असतो तो क्यू एन ए असतो, म्हणजे क्वेश्चन आन्सर राऊंड असतो. तर तुम्ही फर्स्ट आणि सेकंड राऊंड जर एकदम परफेक्ट जर दिला आणि थर्ड राऊंडला जर तुम्ही काही गडबड झाली, म्हणजे आन्सर नाही देता आलं किंवा तुम्हाला काही सुचलं नाही किंवा तुम्ही ऐनवेळेला घाबरलात, तर तुमचे मार्क्स जे आहेत ते कट होतात आणि मग त्यामुळे तुमचा जर नंबर येण्याची शक्यता असते तर नाही येत. तर असं असतं ना की ह्या कॉन्टेस्टचा एक नियम असतो, तुम्ही कोणत्याही Miss India, Missus India, Miss Indi Miss Miss World, Missus World कोणत्याही पेजंटला जेव्हा जाल ना तेव्हा त्यांचा एक एम असतो, म्हणजे त्या जिंकण्याच्या मागे एक क्रायटेरिया असतो, तो म्हणजे ब्युटी विथ ब्रेन. मग तुम्ही फक्त सुंदर असून उपयोग नाही आहे, तुमच्यामध्ये ब्रेन लेवल पण चांगली असली पाहिजे, तुम्हाला हजर जबाबीपणा असला पाहिजे, तुम्हाला ऐनवेळेला तुम्हाला जजेस जो प्रश्न विचारेल त्या प्रश्नाचं तुम्हाला उत्तर देता आलं पाहिजे. तर ही गोष्ट फार महत्त्वाचं आहे. आणि नुसतंच उत्तर देणं नाही, तर शॉर्ट आणि स्वीट आन्सर द्यायचं, ते पण कॉन्फिडन्सली. तर असं असतं, साधारण चाळीस सेकंदाच्या आत तुम्हाला तुमचं उत्तर संपवायचं असतं आणि answer should be crispy, interesting answer असलं पाहिजे. आणि प्रश्न असे असतात की जनरल नॉलेजशी रिलेटेड वगैरे नसतात, तर प्रश्न असे असतात की तुमचे ओपिनियन याच्यावर काय आहे, तुमचं मत काय आहे ते आम्हाला सांगा, अशा अशा टाईपचे प्रश्न असतात. तर मला विचारलं होतं की if you want to change anything in this world, what will you think will you change? म्हणजे तुला काय वाटतं की तू काय चेंज करशील, तुला जर कोणती एक गोष्ट ह्या जगामध्ये चेंज करायला सांगितली तर तू कोणती एक गोष्ट तू चेंज करशील. तर मी एक दोन तीन सेकंद वेळ घेतला विचार करण्यासाठी आणि मग मी लगेच उत्तर दिलं की मला असं वाटतं की मेंटॅलिटी चेंज करायची गरज आहे. जो नजरिया आहे स्त्रियांकडे बघण्याचा दृष्टिकोन आहे तो बदलण्याची गरज आहे. स्पेशली त्या स्त्रियांविषयी ज्या स्त्रिया पुढे येऊन काहीतरी करू इच्छितात, करिअरमध्ये नाव कमवू इच्छितात. ह्याच फील्डचं उदाहरण द्यायचं झालं तर ह्या फील्डकडे म्हणजे म्हणजे ब्युटी पेजंट्स वगैरेकडे चांगल्या नजरेने बघितलं जात नाही किंवा मॉडेलिंगकडे चांगल्या नजरेने बघितलं जात नाही, पण चांगल्या घरातल्या मुलीसुद्धा या फील्डमध्ये येऊन नाव कमवू शकतात. तर प्रत्येकाने म्हणजे प्रत्येक फॅमिली मेंबर्सने एन्करेज केलं पाहिजे. ज्याप्रमाणे मुलींना एन्करेज करतात की तू डॉक्टर हो, इंजिनियर हो, त्याचप्रमाणे ह्या फील्डमध्ये सुद्धा येण्यासाठी एन्करेज केलं पाहिजे. कारण ह्या फील्डमध्ये येऊन तुम्हाला नेम, फेम, सक्सेस, मनी सगळं काही मिळू शकतं. आणि कसं असतं ना, शेवटी आपल्यावर असतं की आपण स्वतःला कुठपर्यंत प्रेझेंट करायचं आहे आणि आपण स्वतःची बंधनं जर आपण स्वतःवर लादून घेतली तर कोणीच आपल्याला अडवू शकत नाही पुढे जाण्यापासून आणि सक्सेसफुल होण्यापासून. तर मी अशाच टाईपचं आन्सर दिलं आणि त्यांना मला माझं आन्सर खूप आवडलं. आणि स म्हणजे कसं असतं ना की जेव्हा तुम्ही त्यांच्या क्रायटेरियामध्ये बसतात परफेक्ट, तेव्हा ते ऑब्व्हियसली तुमचा नंबर येतोच. तर मी असंच आन्सर दिलं होतं की स्त्रियांना एन्करेज केलं पाहिजे त्यांच्या मनाचे मनासारखं करिअर चूज करण्यासाठी, त्यांची स्वप्न पूर्ण करण्यासाठी, because every woman is beautiful, every woman is special, असं आन्सर दिलं होतं. आणि पूर्ण हॉलमध्ये टाळ्यांचा कडकड कडकडाट झाला आणि अक्षरशः सगळे मला बोलत होते की तू छान आन्सर दिलं वगैरे म्हणून म्हणजे मे बी तुझाच नंबर आहे, तुझाच नंबर येणार आहे, असं सगळे बोलायला लागल्या. माझ्या ज्या को कंटेस्टंट होत्या त्या पण बोलायला लागल्या आणि तिथे जे अँकर वगैरे होते, त्यानंतर ऑडियन्समधले पण बरेच लोक येऊन मला बोलत होते की तू ना आन्सर खूप छान दिलंस म्हणून. तर मग मला थोडेसे होप्स वाटत होते की यार कदाचित आपला नंबर येऊ शकतो. पण त्यानंतर जेव्हा अनाऊन्समेंट होते रिझल्ट्सची तेव्हा खूप धडधड धडधड होत होती की काय होईल काय होईल. पण मी स्वतःला एकदम काम डाऊन केलं आणि ठरवलं होतं मी की मी नंबरसाठी जात नाही आहे, मी फक्त एक मला एक्सपिरियन्स हवा आहे. आणि <clears throat> कसं असतं हे सगळं जे आपण लहानपणी टी व्हीत बघितलेलं होतं, रिअलमध्ये कसं असतं ते सगळा अनुभव घ्यायचा होता म्हणून मी इथे आले होते. तर स्वतःला काम डाऊन केलं आणि मग त्यानंतर जेव्हा माझं नाव अनाऊन्स, माझं ॲक्च्युली ते लोक नाव नाही अनाऊन्स करत, नंबर अनाऊन्स करतात. माझा नंबर फोर होता, कंटेस्टंट नंबर. मग जेव्हा त्यांनी सांगितलं की winner is contestant number four, तेव्हा मी खूप खुश झाले, खूप खुश झाले. स्वामींना thank you बोलले, महादेवाला thank you बोलले आणि युनिवर्सला पण thank you बोलले. तर हा एक्सपिरियन्स खूप ग्रेट आहे. त्यामुळे ज्या महिलांना, मुलींना ह्या क्षेत्रामध्ये यायचं आहे त्यांनी नक्की प्रयत्न करून बघा आणि हा अनुभव घेऊन बघा. आता मला सगळे बोलत आहेत की तू थांबू नको, पुढे जात राहा. आणि ह्या ब्युटी पॅजंटमध्ये जिंक जिंकल्यानंतर आपला जो कॉन्फिडन्स आहे तो खूप वाढतो, स्वतःमध्ये खूप चेंजेस होतात, आम्ही आपण स्वतःबद्दल खूप पॉझिटिव्हली विचार करायला लागतो आणि आपल्यामध्ये खरंच काहीतरी टॅलेंट आहे अशी जाणीव आपल्याला होऊन दे होऊन जाते. त्यामुळे ज्या गोष्टी आपल्या स्वतःला एन्करेज करतात, पॉझिटिव्ह करतात, अशा गोष्टी नक्कीच कराव्या. बाकी जगाचा वगैरे विचार करत बसलो तर मग आपण आयुष्यात काहीच करू शकत नाही. त्यामुळे आपल्याला स्वतःला जर आपली काही स्वप्न असतील तर नक्की पूर्ण करण्याचा हक्क आहे आणि तो आपण केलाच पाहिजे. तर आता मी तुम्हाला पटकन दाखवते माझा क्राऊन, जो खूप सुंदर आहे. हे बघा, हा आहे माझा क्राऊन आणि हा घातल्यावर तर अजूनच छान दिसतो. मी तुम्हाला घालून दाखवते. जेव्हा त्यांनी मला क्राऊन घातला जजेसने, त्या जजेस ज्या होत्या त्या मागच्या वर्षीच्या विनर होत्या. तर नेक्स्ट इयर मी मी तिकडे जजेस म्हणून जाणार असं असतं ते. तर <laughs> I was so excited. आणि बघा अजूनसुद्धा किती छान वाटतोय. असं वाटतं की आपणच क्वीन आहोत, आपण एम्प्रेस आहोत. इतकं भारी वाटतं जेव्हा हे घातलेलं असतं तेव्हा. हा आता सटकतोय कारण मी प्रॉपरली त्याला बांध टायअप नाही केले. तर बघा आत्तासुद्धा किती छान वाटते मला ते. असं वाटतं हा क्राऊन घातल्या घातल्या एकदम पॉझिटिव्ह फिलिंग यायला लागते आणि खरंच असं वाटायला लागतं की like I am the queen. आणि खूप छान वाटतं जेव्हा हा क्राऊन त्यांनी घातला. आणि यानंतर ट्रॉफी पण देतात, सॅश देतात, ट्रॉफी देतात विनरची आणि त्यानंतर एक गुलाबाचा बुके पण दिला होता. तर हा क्राऊन मी खूप सांभाळून ठेवणार आहे कारण माझी आठवण आहे, माझी पहिली अचीवमेंट आहे आणि खूप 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 भारी वाटतंय मला. आणि हा क्राऊन घातल्यावर तर खरंच एकदमच भारी वाटतं. तर मी आता काढून ठेवते, पण I hope की पुढे पण अशा अपॉर्च्युनिटीज येतील आणि पुढे पण मी प्रयत्न करेन नाव कमवण्याचा आणि नवीन नवीन अचीवमेंट कमवण्याचा, तर अचीवमेंट मिळवण्याचा. तर आता यानंतर पुढे काय, तर यानंतर ए आर व्हेंचर जी कंपनी आहे त्या कंपनीतर्फे आम्हाला हे देणार आहे, म्हणजे मीशोचं शूट आहे. मीशोसाठी आम्ही शूट करणार आहे. आमच्या ए आर व्हेंचर्सचे ज्वेलरी कलेक्शन आहे अनुया कलेक्शन म्हणून, तर त्यांच्यातर्फे आम्ही शूट करणार आहोत मीशोसाठी, ज्वेलरी ब्रँडसाठी. तर ती रजिस्टर्ड आहे मीशोमध्ये, म्हणून आम्हाला ती शूट करण्याचा आम्हाला चान्स मिळणार आहे. त्यानंतर अशा बऱ्याच अपॉर्च्युनिटी आहे, रनवेवर चालायला वगैरे मिळणार आहे, रॅम्प वॉक रॅम्प वॉक वगैरे सुद्धा मिळणार आहे. तर बऱ्याच अपॉर्च्युनिटी पुढे आहेत, तर मी तुमच्याशी नक्की शेअर करेल की पुढे जे काही असेल ते शूटशी रिलेटेड आणि आणि आपले रेग्युलर व्लॉग्स तर येतच राहणार आहेत. तर आजच्या व्लॉगमध्ये एवढंच. पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना <clears throat> पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना खूप खूप thank you. तुमच्या सर्वांनी माझी एवढी साथ दिली आणि व्लॉग्सला पण एवढा छान रिस्पॉन्स देत आहे त्याबद्दल, आणि चॅनल पण सर्वांनी सबस्क्राईब केलं आहे त्याबद्दल. पण जे नॉन सबस्क्रायबर्स आहेत ते जास्त प्रमाणात व्लॉग्स बघतायत आपले, पण सबस्क्राईब करत नाही आहे. तर हे पु सबस्क्रिप्शन जे आहे ते पूर्णपणे फ्री ऑफ कॉस्ट आहे, त्यामुळे प्लीज नॉन सबस्क्रायबर्स प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझी साथ द्या हे आपलं हे यूट्यूब चॅनल ग्रो होण्यासाठी आणि आपली फॅमिली अजून मोठी होण्यासाठी. चला तर मग आता व्हिडिओला एंड करते. पुन्हा भेटू अशाच एका सुंदर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.